की गुरुभक्त अरुणी, वेद आणि उपमन्यू गुरूंच्या वचनावर तंतोतंत चालले. त्यांनी गुरूंची आज्ञा पाळली आणि ते महाज्ञानी, ज्ञानसंपन्न आणि गुरूंच्या आशीर्वादास प्राप्त ठरले. ह्या प्रकारे गुरूंची आज्ञा तंतोतंत पाळावी. Guru Krupa प्राप्त करायची असेल आणि गुरु शिष्यांच्या अतूट नात्याबद्दल अजून जाणून घ्यायचे असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा आणि गुरुपौर्णिमेपर्यंत सर्व व्हिडिओ नक्की पहा. तर ही कथा आहे द्वापार युगातील गुरुभक्त अरुणी, वेद आणि उपमन्यू. आपणास ही कथा गुरुचरित्रातील सोळाव्या अध्यायामध्ये ऐकायला वाचायला मिळेल. तर आपण आपल्या चॅनलवरती ही कथा सविस्तर घेऊन आलो आहोत. चला तर, श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, वैद्यनाथ क्षेत्री अंबा भवानी नावाचे एक मनोहर स्थान आहे. श्री गुरूंनी तेथे वर्षभर वास्तव्य केले आहे. त्यांचे शिष्य यात्रेला गेल्यानंतर मी स्वतः त्यांच्या सेवेसाठी राहिलो होतो. एके दिवशी एक ब्राह्मण साधक श्री गुरूंकडे आला व म्हणाला, स्वामी, मी बरीच साधना केली पण आत्मज्ञान झाले नाही. त्यामुळे मन शांती नाही. कृपया मला मार्ग दाखवा. माझे गुरु निष्ठुर आहेत. त्यांनी मला ज्ञान दिले नाही, कष्टवून मात्र घेतले. त्यामुळे मी रागाने त्यांचा त्याग करून आलो आहे. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, अरे ब्राह्मणा, गुरूंचा त्याग म्हणजे आत्मघात. माझ्या दृष्टीने तू गुरुद्रोही आहेस. जो गुरुला सर्वभावे शरण जातो, गुरु आज्ञेचे तत्परतेने पालन करतो, त्या शिष्याला ज्ञान, सिद्धी, देवांचे आशीर्वाद या सर्व गोष्टी अनायासे प्राप्त होतात. मी तुला आदर्श गुरुभक्तीचे एक उत्तम उदाहरण सांगतो, ऐक. द्वापार युगात द्वारकेत धौम्य नावाचे ऋषी राहत होते. त्यांचे अनेक शिष्य होते. अरुणी, वेद आणि उपमन्यू ही त्यांच्यापैकी तिघे. धौम्य आपल्या शिष्यांची अनेक प्रकारे नेहमीच परीक्षा घेऊन कसोटीला उतरलेल्या शिष्यांवरती तात्काळ कृपा करत. एके दिवशी धौम्यांनी अरुणीला शेताला पाणी देण्यास सांगितले. अरुणी शेताला गेला. जवळच एक कालवा वाहत होता. एवढ्या मोठा शेताला पाणी द्यायचे तर त्या त्याचा प्रवाह बंधाऱ्याने अडवणे आवश्यक होते. अरुणीने जागा निवडली आणि शिळा टाकून बंधारा घालायला सुरुवात केली. पण पाण्याच्या जोरामुळे बंधारा टिकेना. तेव्हा प्राण गेला तरी चालतील पण शेताला पाणी द्यायचे असा निश्चय करून तो बंधाऱ्याचा जो भाग प्रवाहापुढे टिकत नव्हता तेथे स्वतः आडवा झोपला. हा प्रयत्न सफल झाला. प्रवाह अडला व शेताला पाणी मिळाले.
रात्र झाली तरी तो परतला नाही. तेव्हा चिंताग्रस्त गुरुवर्य धौम्य मशालीच्या उजेडात त्याला शोधण्यासाठी आले. शेताला पाणी मिळाले पाहून त्यांना समाधान वाटले. पण अरुणी कोठे दिसेना. त्यांनी हाका मारल्या तेव्हा अरुणी प्रवाहातून बाहेर आला. तो थंडीने गारठून गेला होता. पण त्यांच्या मुखातून कर्तव्यपूर्तीचे समाधान होते. सर्व प्रकार धौम्यांच्या लक्षात आला. गुरुकार्यासाठी प्राणांची पर्वा न करणाऱ्या अरुणीला त्यांनी वात्सल्याने जवळ घेतले व आपल्या वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला. त्याच्या आशीर्वादाने तो तात्काळ महाज्ञानी झाला. धौम्यांनी वेदाला त्या शेतातील साळीच्या पिकाचे राखण करण्यास सांगितले. पीक तयार झाल्यावर त्यांनी त्यांनी त्याने कापणी व झोडपणी करून गळ्यात खळ्यात धान्याची रास तयार केली. मग तो आश्रमात आला. धौम्यांनी त्याला रेडा जुंपलेला एक गाडा दिला. तो घेऊन तो शेतामध्ये गेला. त्यात दोन खंडी साळी भरली व आश्रमाकडे निघाला. पण रेड्याला गाडा ओढवेना. मग जोकडात मान अडकवून तोही गाडा ओढू लागला. मार्गात रेडा चिखलात रुतला. वेदाने त्याला सोडविले. महत्प्रयासाने गाडा बाहेर काढला. रेड्याच्या गळ्यातील फास स्वतःच्या गळ्याभोवती बांधला आणि खांद्याच्या आधारे तो गाडा कसाबसा ओढत आश्रमात आणला. धौम्यांनी धावत जाऊन त्याच्या गळ्याभोवती आवळलेला फास सोडविला. स्वहस्ते त्याचा घाम पुसला. त्याच्या भक्तीने प्रसन्न झालेल्या गुरुवर्य धौम्यांनी त्यालाही वरदान दिले. वेदशास्त्र संपन्न व महाज्ञानी केले. तिसरा शिष्य उपमन्यू धौम्यांची गुरे राखायचा. त्यांच्या अतिखाण्याने बुद्धीला जडवत जडत्व येऊन त्यांची विद्याभ्यासात प्रगती होणार नाही म्हणून आश्रमात त्याला मोजकेच अन्न दिले जायचे. मग तो भूक भागवण्यासाठी भिक्षा मागायचा. ही गोष्ट धौम्यांना कळताच त्यांनी ती भिक्षा आश्रमात आणून देण्यास सांगितली. मग तो दोनदा भिक्षा मागू लागला. धौम्यांनी तीही आश्रमात देण्यास सांगितली. मग तो वासरे पिताना गायीच्या आचळातून जो अतिरिक्त पाना व्हायचा तो तो रानामध्ये चाचपडत हिंडू लागला. तेथे अडखळून एका आडात पडला. आता गुरेवासरे हरवतील या चिंतेने रडू लागला. रात्री धौम्यांनी शोध घेऊन त्याला हुडकून काढले. उपमन्यूने त्यांना सर्व प्रकार सांगितला. धौम्यांनी त्याला अश्विनी कुमारांचे स्मरण करण्यास सांगितले. त्यांच्या कृपेने उपमन्यूला पुन्हा दृष्टी आली. तो आडातून बाहेर आला. उपमन्यू अत्यंत प्रामाणिक व भोळा होता. त्याने भूक भागवण्यासाठी अन्य पर्याय शोधले, पण गुरु आज्ञेचे कधी उल्लंघन केले नाही. त्यामुळे प्रसन्न झालेल्या गुरुवर्य धौम्यांनी त्यालाही ज्ञानसंपन्न केले.
या उपमन्यूची खूप कीर्ती झाली. श्री गुरु म्हणाले, हे ब्राह्मणा, विनम्र भाव आणि पराकोटीची श्रद्धा असणाऱ्यांना गुरुकृपेची लवकर प्रचिती येते, पण तुझ्यासारख्या अधमाला शेवटी नरकच प्राप्त होणार. तो ब्राह्मण पश्चातापाने प्राणत्यागात उत्सुक झाला. त्याचा मनोभाव जाणून श्रीगुरूंनी त्याचे सांत्वन केले. आपल्या आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवून त्याला सज्ञान केले. मग श्रीगुरूंच्या आज्ञेने त्याने त्याच्या त्यांच्या गुरूंची क्षमा मागितली आणि निर्मळ भावाने त्यांची सेवा करू लागला. त्यानंतर श्रीगुरूंनी कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावरती वसलेले भिलवडी ग्रामी वास्तव्य केले. पहा की गुरुभक्त अरुणी, वेद आणि उपमन्यू गुरूंच्या वचनावर तंतोतंत चालले. त्यांनी गुरूंची आज्ञा पाळली आणि ते महाज्ञानी, ज्ञानसंपन्न आणि गुरूंच्या आशीर्वादास प्राप्त ठरले. त्यामुळे आपणही ह्या प्रकारे गुरूंची आज्ञा तंतोतंत पाळावी. श्री गुरुदेव दत्त.